श्री स्वामी समर्थ तीस वर्षांनी गुरी पाडव्याला तीन राज्य शनी कृपेने या तीन राशींचे नववर्ष अपार श्रीमंती व नव्या नोकरीने होळी सुरू यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला साजरा केला जाणार आहे यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून शके शोभन नाम प्रारंभ होत आहे या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश्राट योग सिद्धी योग व सर्वार्थ योग जुळून येत आहे हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे त्यातील योग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा बरसणार आहे शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळ सुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो त्यांच्या ते, आयुष्यात कोणत्या स्वरूपात कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया माझ्या व्हिडिओमध्ये या, या पाच दोन दिवस होती सुरू मेषरास मेष धनुराशीच्या चतुर्थ स्थानी हे राज्योग तयार होत आहे हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात वाहन सूप मिळू शकते तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता गुंतवणुकीतून हो आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे बेरोजगारांना नोकरीची संधी चालू येऊ शकते पगार ठरवताना वाणीत माधुरी असायला हव्या मकररास तीनपैकी मुख्य दोन राज्य तुळशीच्या भाग्य पाणी तयार होत आहे यामुळे येत्या तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो जे लोक तुमच्या विरुद्ध होते ते तुमच्या पाठीशी उभे राहतील मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते हिंदू नव वर्षात तुम्हाला वाडवडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते तुम्हाला कर्जमुक्त होता येईल मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्माचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते एखादा जुना विवाद सोडवता येईल ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते वृषभ्रास शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहेत तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहेत या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामीचे वास्तव्य आहे येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो वृषभराशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत नोकरदार मंडळींना रातोरात नशी पालटण्याची संधी लाभू शकते नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते वृषभराशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि नव नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ